ये ये ये, आता भिकारी होऊनच ये भीक मागत. कवडीची अक्कल नाही आणि निघालेत प्रेम करायला. आणि तेही कुणाशी? माझ्या मुलीशी, माझ्या प्राध्यापक प्रकाश परांजपेच्या. थापांचा अलेक्झांडर म्हणतात मला, अलेक्झांडर. अरे अशा थापा मारीन, अशा थापा मारीन, जन्माची याद राहील. नाही, मी प्रेमाच्या विरोधात अजिबात नाही, अजिबात नाही. हो, मान्य आहे मला, प्रेमासाठी करावे लागते वाटेल ते. प्रेम डोळे असून आंधळे असते. अहो पण मला सांगा, म्हणून काय प्रेम एकतर्फी करायचे? आणि प्रेमासाठी प्रेमालाच का मारायचे? नाही, मला सांगा ना, मला सांगा, प्रेमात कधी कोणी उभा का राहतो? अहो जो येतो तो प्रेमात पडतच जातो. आता तो सत्या नाही का विद्याच्या प्रेमात पडला, दिप्या विद्याच्या प्रेमात पडला, तो विन्या तो देखील विद्याच्या प्रेमात पडला. अरे प्रेमात पडणं म्हणजे गटारात पडणं इतकं सोपं वाटलंय काय तुम्हाला? दिसली मुलगी पड प्रेमात, दिसली मुलगी पड प्रेमात. अरे कंट्रोल यार. प्रेमात नेहमी पडावे लागते, पण त्याआधी आपापसात काही घडावे लागते. पाडगावकरांना म्हणू द्या हो, प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं सेम असतं. अरे कंट्रोल यार. त्या प्रेमात पडणाऱ्यांना विचारा म्हणावं, मग कळेल प्रत्येकाचं प्रेम किती वेगवेगळं, उघडं नागडं आणि किती महागडं असतं.